पोलिस असल्याचे भासवून लाखाचा ऐवज लांबवला. कराडच्या ओगलेवाडीतील घटना. वृद्धाची फसवणूक. पोलिस असल्याचे भासवून चोरट्याने 2 तोळ्यांची चेन आणि 4 ग्रॅमची अंगठी असा सुमारे लाखाचा ऐवज लंपास केला. ओगलेवाडी, तालुका कराड येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कार्यालयासमोर शनिवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. याबाबत सयाजी गोविंद डांगे, वय 60, राहणार विरवडे, तालुका कराड यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विरवडे येथील सयाजी डांगे हे शनिवारी सायंकाळी ओगलेवाडी येथे आले होते. ओगलेवाडी येथील बस थांब्यानजीक एका गाड्यावर वडापाव खाल्ल्यानंतर सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास ते पायी निघाले असताना जिल्हा बँकेसमोर 35 ते 40 वर्षे वयाच्या व्यक्तीने त्यांना अडवले. त्यांच्या डोक्यात हेल्मेट तसेच तोंडावर मास्क होता. त्याने त्याचे ओळखपत्र दाखवून मी पोलीस आहे असे म्हणत सयाजी डांगे यांचे नाव आणि पत्ता लिहून घेतला. तसेच ओगलेवाडीत गांजाची तस्करी चालू आहे, मी तपासणी करीत आहे, तुम्ही गळ्यात चेन व हातात अंगठी घालून फिरू नका, चेन आणि अंगठी माझ्याकडे द्या, तुम्हाला ते रुमालात बांधून देतो असे संबंधिताने सांगितले. सयाजी डांगे यांनी त्याच्यावर विश्वास ठेवून गळ्यातील चेन आणि हातातील अंगठी काढून त्याच्याकडे दिली. संबंधिताने रुमालात बांधून देण्याचा बहाणा करीत हातचलाखीने चेन आणि अंगठी लंपास केली. रुमालात डायरी घालून तो रुमाल त्याने सयाजी डांगे यांच्या खिशामध्ये कोंबला. त्यानंतर तो चोरटा तेथून निघून गेला. संशय आल्यामुळे सयाजी डांगे यांनी रुमाल उघडून पाहिले असता त्यामध्ये अंगठी आणि चेन नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. आपली फसवणूक झाल्याचे समजताच त्यांनी याबाबतची फिर्याद सोमवारी सायंकाळी कराड शहर पोलीस ठाण्यात दिली आहे.